Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
पिंपळगाव माळवीतील श्रीराम विद्यालयातील मुजोर मुख्याध्यापकाची हकालपट्टी करा, शिवप्रहार संघटना आक्रमक. अहिल्यानगर श्रीराम विद्यालय पिंपळगाव माळवी येथील मुख्याध्यापकाच्या विरोधात गंभीर आरोप उघड झाल्यानं गावात खळबळ उडाली आहे. मुख्याध्यापकाच्या मनमानी कारभारामुळे शाळेचा शैक्षणिक दर्जा घसरला असून शासनाने तत्काळ कार्यवाही करावी अशी मागणी शिवप्रहार संघटनेनं केली आहे. संघटनेच्या शिष्टमंडळाने आज शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात संबंधित मुख्याध्यापक दरवर्षी विद्यार्थ्यांचा गणवेश बदलून पालकांवर आर्थिक भार टाकतात असा आरोप करण्यात आला आहे.
आज आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. शिक्षणाधिकारी गायकवाड मॅडम यांना आम्ही निवेदन दिलं आहे. आज त्यांना सांगितलं, पिंपळगाव माळवी श्रीराम विद्यालय पिंपळगाव माळवीमध्ये या मुख्याध्यापक दरवर्षी गणवेश बदलत आहे. मागच्या वर्षी जॅकेट घ्यायला लावले होते, यावर्षी दोन्ही गणवेश बदललेत. दोन्ही गणवेश बदललेत आणि गणवेश बदलेना जायना, गणवेश बदलून मुला मुलींना तिने स्पोर्टचे शर्ट आणि पॅन्ट घेण्यास सांगितले. ते जे घेण्यास सांगितलेले आहेत हे अतिशय चुकीच्या पद्धतीने, हे कुठेही कुठल्याही शाळेत नाही असं हा मुख्याध्यापक मनमानी करत आहे. त्याचबरोबर पाचवीचे जे ॲडमिशन राहते, हे पाचवीचे ॲडमिशन घ्यायला 1-1 हजार रुपये इथं शासनाचा कुठल्याही प्रकारचा नियम नसताना आणि 1-1 हजार असे 130 विद्यार्थ्यांकडून 1,30,000 रुपये जमावलेले आहेत आणि 200 ते 250 लोकांकडून मुलांकडून शाळा सोडल्याच्या दाखल्यासाठी त्यांनी 500-500 रुपयाची मागणी करून असे जवळजवळ ह्या वर्षी त्यांनी 2.5 ते 3 लाखाचा विद्यार्थ्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम त्यांनी यावर्षी केलेलं आहे. अशाच प्रकारे मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी 2.5 ते 3 लाखाचं मुलांकडून दाखल्याचे पैसे असते, ॲडमिशनचे पैसे असते, अशा प्रकारचे त्यांनी 3-4 वर्षापासून जवळजवळ 15 ते 20 लाख रुपये या पालकांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही आज शिक्षणाधिकारी मॅडमकडे मागणी केलेली आहे, येत्या 8 दिवसात या मुख्याध्यापकांनी सर्व पालकांचे पैसे परत करावेत. त्याचबरोबर हे जे गणवेश आहे, नाईट पॅन्ट टी शर्ट हा बंद करून जो पहिला ड्रेस होता पूर्वीचा तो कायम करण्यात यावा. त्याचबरोबर जी शिक्षक भरती केलेली त्यांनी त्याला कुठल्याही प्रकारचा अधिकार नसताना यांनी शिक्षक भरती केली. शिक्षकांकडून 20-20 लाख रुपये, काही शिक्षकांकडून 10-10 लाख रुपये या मुख्याध्यापकांनी घेतलेले आहेत. हे घेतल्यामुळे त्याची SIT मार्फत चौकशी करावी. आम्ही शिक्षण मंत्र्यांना सुद्धा हे आज निवेदन जिल्हाधिकारी मार्फत देत आहोत. त्यामुळे आज आम्ही शिक्षणाधिकारी मॅडमला विनंती केलेली आहे, येत्या 8 दिवसात हे पैसे तात्काळ मिळावेत. त्याचबरोबर हे मुख्याध्यापक हा श्रीराम विद्यालयाचा मुख्याध्यापक नसून हा श्रीराम विद्यालयाचा भक्षक आहे. त्यांनी शाळेमध्ये पार्ट्या करणे, शाळेमध्ये झोपणे, प्रार्थना चालू असताना आंघोळ करणे असे याचे प्रकार उद्योग चालू आहेत. त्यामुळं आणि आता ही जी होऊ घातलेली शिक्षण भरती हिला सुद्धा स्थगिती मिळावी ही पण आम्ही आज मागणी केलेली आहे आणि या शाळेवर तात्काळ प्रशासक नेमण्यात यावा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.